संस्थेमध्ये असलेल्या एका ज्या आरोपीने आहे ते लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आलेलं आहे. यामध्ये लैंगिक अत्याचार केल्यानंतर मुलीचं ॲबॉर्शन केलं गेलं असं मुलीने तक्रारीत म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे 25 तारीख म्हणजे आजच पहाटे 0 FIR दाखल करण्यात आलेली आहे. ही 0 FIR Dhoke येथे दाखल करण्यात आली असून हा तपास औसा येथे वर्ग करण्यात आलेला आहे. यामधील औसाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील रजितवाड यांच्या मी संपर्कात आहे. मळसासे म्हणून तपास अधिकारी आहेत, त्याचा तपास करतात आहेत. आता काही क्षणापूर्वी संबंधित मुलीला ही मेडिकल तपासणी करण्यासाठी घेऊन गेलेले आहेत. यामध्ये FIR दाखल झालेली आहे. संस्था चालकांनी याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे का, अधीक्षकांचं दुर्लक्ष होतं का? जिल्हा महिला बाल विकास विभागाच्या वतीनंच ही खरी तक्रार दाखल केली गेली आणि 2021 मध्ये पण संबंधित मुलीला नळदुर्ग येथे दाखल केलं होतं. त्याच्यामुळे पोलिसांना ह्या अतिशय सक्त अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. संपूर्ण घटनेचा तपास.